नुकतीच राज्यसभेची निवडणूक नुक पार पडली यामध्ये महाराष्ट्रामधून भाजप रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला त्यामुळे धैर्यशील पाटी पाटील यांची आता राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाली असून नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांची पेणमध्ये भव्य दिव्य अशी विजयी मिरवणूक काढण्यात आली होती निवडणुकीचा शेवटचा टप्पा उडकलेला आहे आणि या टप्प्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे आणि म्हणून मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य बावनकुळे साहेब माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या पद्धतीची विनंती मान्य पंतप्रधान मोदीजी मान्य अमित जी मान्य नड्डाजी यांना केली त्याची फलश्रुती म्हणून आज पेंडकरांना खासदार या ठिकाणी मिळालेली आहे मित्रांनो बाकी काही जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही पण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे आपण पावसांची आभार मानले म्हणजे आपण देवाचे आभार मानले पाहिजेत मिळालेली सत्ता गोरगरीबांच्या आणि गरजवंतांच्या कल्याणाचा अर्थ कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात आणि चांगल्या म्हणजे तुम्ही सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी माननीय रविषेक पाटील काका मी आम्ही सर्व मंडळी तुमचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो प्रत्येकाने शांतपणाने आप आपापल्या घरी जायचं ग्रामीण भागातल्या आलेल्या माणसांनी मोटरसायकलला सावकाश सावकास्ीक मारायचं